फॅमिली, तर आज पाहूयात माझ्याकडे आलेल्या ज्या साड्या आहेत ना त्या आपण पाहूयात. आणि ही आहे सिम्पल वेअरच आहे म्हणजे. आणि त्याच्यावर तुम्ही पाहू शकता त्याचा पल्लू असा आहे, पल्लू छान आहे असा, म्हणजे तुम्हाला दिसत असेल अशी त्याला डिझाईन आहे, पल्लूवरतीच आहे फक्त. आणि पूर्ण बाकीच्यावरती अशी बुट्ट्या बुट्ट्यांनी भरलेली आहे ही साडी. आणि एकदम लाईट वेट साडी आहे, त्याला इकडून टॅसल लावलेले आहेत. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे शेवटला मी तुम्हाला जी साडी दाखवणार आहे ना ती एकदम छान आहे. म्हणजे आता तुम्हाला ती दिसेलच मी दाखवल्यावरती, पण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आपण पाहूयात आता दुसरी साडी. आणि तुम्ही जर माझे मागचे ब्लॉग बघितले असतील तर त्याच्यात तुम्हाला अशा साड्या बघायला भेटल्या असतील. तर ह्या 3-4 साड्या होत्या अशाच म्हणजे केलेल्या मी. आणि आता ही पाचवी साडी आहे. म्हणजे आता या साड्या मला वाटते ट्रेंडिंगला चालू आहेत, त्यामुळे बायका अशा साड्या घेऊन राहिल्या आता. आणि ते कलर वेगळा होता फक्त, बाकी डिझाईन वगैरे तर सेमच आहे. याच्यावरती पण डिझाईन तशीच आहे आणि त्याच्यावरती पण डिझाईन तशीच होती, फक्त कलर चेंजेस आहे. आणि लाईट वेट साड्या आहेत, काय जड नाही आहेत घालायला, म्हणजे आपण लग्नामध्ये याच्यामध्ये या इझिली घालू शकतो आणि दिसायला छान आहेत ह्या साड्या. तर याचा पल्लू पाहूयात आपण. आणि आता तुम्ही याचा पल्लू बघा, असा एवढा पोर्शन याचा भरलेला आहे, जेवढा दाखवला आहे ना दाखवते मी तुम्हाला तेवढाच याचा पोर्शन भरलेला आहे. आणि इकडून या साईडला ते साड्यांसारखे टॅसल लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि छान असा उठाव कलर आहे या साडीचा, एकदम असा वांगी कलर आहे, तुम्ही पाहू शकता. अशी कॉम्बिनेशन छान वाटते. आता तुम्हाला पल्लू आणि त्या मागच्या साडीचा थोडा पोर्शन दाखवते, तर छान वाटतात अशा साड्या घालायला पण. आणि ही पहा आता ही ना पार्टीवेअर साडी आहे आणि याचा असा फिरता कलर आहे, डिझाईन वगैरे तर काही नाही याच्यात. आणि हे फॅब्रिक आहे जिमीचू फॅब्रिक आहे, एकदम तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम असं पातळ कागदासारखंच फॅब्रिक आहे. आणि इकडं याची अशी डिझाईन म्हणजे असा काठाला त्याच्या वर्क केलेलं सारखं डिझाईन आहे, पण हे काही वर्क नाही केलेलं, ते चिपकवलेलं आहे. आता ते झाकून गेले, त्याच्यातून ग्लू दिसत होता, आपण एकदम मजबूत ग्लूने त्याला चिपकवलेलं आहे ह्या याला. आणि पूर्ण आता हा पल्लू आहे त्याचा, तुम्ही पाहू शकता ह्या पल्लूच्या इकडून अशी पूर्ण ती डिझाईन केलेली आहे, म्हणजे लेससारखंच आहे पण चिपकवलेले बीड्स आहेत, पाईप्स आहेत त्याच्या, बीड्स पाईप्स आहेत त्याच्यात, तुम्ही पाहू शकता. छान आहे ही पण साडी, पार्टीवेअर साडी आहे, जिमीचू याचं मटेरियल आहे, एकदम पातळ आणि जड पण आहे जराशी ही साडी, जड आहे. आणि ही कांचीवरम सारखी साडी आहे, पण काही कांचीवरम साडी नाही आहे, याच्यावर असे मोर येतं, कलर असा तुम्ही पाहू शकता इकडं असे त्याचं बॉर्डर आहे त्याला खालच्या साईडने आणि वरच्या साईडने असे स्काय ब्लू कलर आहे या साडीचा. आपण आता त्याचा पल्लू पाहूयात कुठे. आणि याचा पल्लू पहा असा आहे, म्हणजे पल्लू भरलेला आहे याचा, काही याच्यावर खडे वगैरे म्हणजे स्टोन वगैरे काय नव्हतं, पण लाईट वेट आहे साडी. म्हणजे आता लग्नात सीझन चालू आहे तर कोणीतरी लग्नातच घ्यायला घातलेली आहे या कस्टमरने. आणि याचं कॉम्बिनेशन पहा, असं कॉम्बिनेशन याचं या साडीचं. आणि आता तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला जी बोलली होती साडी शेवटला दाखवणार आहे ती ही साडी आहे. येल्लो कलर आहे आणि येल्लो कलर आणि ग्रीन कलरचा असं त्याच्यात कॉम्बिनेशन आहे, एकदम छान आहे. म्हणजे एकदम असा डार्क बॉटल ग्रीन कलर आहे ह्या खालच्या पोर्शनचा. आणि त्याच्यात मध्ये मध्ये असे तुम्ही पाहू शकता फुलदाणीचे हे येतं, पॅच येतं आणि इकडे चिपकवलेले हे स्टोन तुम्हाला दिसत असतील. आता ते चमकत नाही येतं पण ते चमक मारता येते याच्यावर, मला दिसता येतं. तर आपण पाहूयात आता त्याचा पल्लू कसा आहे. पल्लू तर पूर्ण भरलेला आहे, तो दाखवते मी तुम्हाला. आणि आता त्याचा पल्लू पहा तुम्ही, असा पल्लू त्याचा एकदम भरलेला आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता स्टोन चिपकवलेले आहेत हे आणि एकदम टाईट स्टोन आहेत, म्हणजे ते धुतल्यावर पडणार नाही येतं. म्हणजे आता जास्त धुतले तर ते पडणारच येतं, पण जास्त आपण याच्यावर सॉफ्ट जर हाताने जर धुतलं तर मग ते लवकर पडणार नाही येतं. आणि आता चमक मारणार येतं तुम्ही एक मिनिट. आणि इकडं पहा असे बटरफ्लाय येतं, बटरफ्लायवर सुद्धा त्याच्या स्टोन चिपकवलेले आहेत आणि मध्ये मोर येतं त्याच्यावर पण म्हणजे आहेतच. आणि इकडं पण ते आतल्या डिझाईनसारखे फुलदाण्यांचं डिझाईन आहे, त्याच्यावर पण स्टोन चिपकवलेले येतं. म्हणजे कस्टमरने लेहंगा घ्यायला गेलं आणि त्यांनी घरी आणला लेहंगा, पण त्यांना काही आवडा नाही म्हणून त्यांनी परत मागं देऊन मग ही साडी घेतली. त्याच्यावरची ही साडीची किंमत आहे, आता बाहेर जर घ्यायचं म्हटलं तर याची 5,000-5,500 रुपये किंमत आहे. पण आता याला आतून फिनिशिंग केलेली नव्हती, मग त्या दुकानदाराने त्या कस्टमरला 3,000ला ही साडी दिलेली आहे. आणि 3,000च्या मानाने खूप छान साडी आहे, म्हणजे आता त्यांना लग्नात घालायची आहे साडी, तर त्याच्या मानाने छान आहे साडी. 3,000 रुपयाला त्यांनी घेतलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी मला नक्की सांगा.
मी.
तर कोणती साडी तुम्हाला आवडली नक्की सांगा. मला तर ही आवडलेली, दिसायलाही छान येणार आहे हा लुक. तर चला बाय, आपण भेटूयात असाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये साड्यांसोबत. चला बाय.